आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
खूब बढ़िया, खूब बढ़िया, खूब बढ़िया, खूब बढ़िया.
कोपरगाव तालुक्यातील आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूलमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीनं दोन दिवसीय केडर कॅम्प कार्यशाळा घेतली गेली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, राष्ट्रीय सचिव दिव्या भोसले, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, महिला विंगचे पदाधिकारी, सर्व जिल्ह्यांचे अध्यक्ष पदाधिकारी, राज्यातील सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येनं हजर होते. या केडर कॅम्पचं उद्घाटन आत्मा मालिकचे परमानंद महाराज, आमदार अमोल खताळ आणि संजीवनी उद्योग समूहाचे प्रमुख बिपिन दादा कोल्हे यांच्या हस्ते झालं. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार केला गेला. व्हॉइस ऑफ मीडिया नॅशनल फोरमचे गगन महोत्रा, पुणे दैनिक पुढारीचे संपादक सुनील माळी, उद्योजक गिरीश मालपाणी, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, प्राध्यापक अरुण लेले, ज्येष्ठ महिला पत्रकार स्मिता गुणे, चपराकचे संपादक घनश्याम पाटील, जयवंत पारधी गुरुजी, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केलं.
पण तुम्हाला एका ठिकाणी दोन दिवस बसवणं काय साधं सोपं काम आहे काय? तुम्ही आम्हाला बसू शकता, पण तुम्हाला नाही कोणी बसू शकत ना. पण ही किमया व्हॉइस ऑफ मीडियामध्ये झालेली आहे, लक्षात ठेवा. मागच्या वेळी शिर्डीचं अधिवेशन झालं तर तीन हजार पत्रकार या शिर्डीच्या अधिवेशनाला होते. एक का दोन दिवस? दोन दिवस. आणि आजही, आज आणि उद्या हे दोन दिवस तुमचं शिबिर आहे, कार्यशाळा आहे. ही मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. हे सकारात्मक पाऊल आहे पत्रकारितेच्या दृष्टीने. आता पत्रकारांकडून आम्हाला काय अपेक्षा आहे? पत्रकार म्हणजे क्रांतिकारकच असतो, लक्षात ठेवा. मायच्या इमानदारीने सांगतो, तुम्ही जर भगतसिंगाच्या काळात असते तर भगतसिंगाच्या बरोबरच राहिले असते तुम्ही. कारण तुमचा पिंड भांडणं, अन्यायाच्या विरोधात लढणं, विद्रोही पिंड हा पत्रकारांचा आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा असतो. मला माहित आहे ना की कुणालाच्या बाजूला कोणी नसलं तर पत्रकार मात्र त्या सामान्य माणसाच्या बाजूला उभा राहतो. आणि आजही या देशामध्ये एकदा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की आमचा आता कोणत्याही व्यवस्थेवर विश्वास नाही, देशात अराजकता माजलेली आहे, फक्त लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर आमचा विश्वास आहे. आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हे सांगितलं. लक्षात घ्या, म्हणजे देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेचा विश्वास हा पत्रकारितेवर आहे, सामान्य माणसाचा विश्वास हा पत्रकारितेवर आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
शेतीतली बातमीचे स्रोत काय? आपण शेतीच्या बातम्या ज्या देतो त्या किती छोट्या एरियामध्ये मर्यादित असतात तो आपण समजू. शेतीचं पाणी हा आता राज्यातला गंभीर प्रश्न आहे. आपण धरणं बांधली आहे, पण धरणं बांधूनही पाणी प्रश्न सब सुटला का, त्याचं उत्तर नाही असं. महाराष्ट्रामध्ये पाणी प्रश्नावरती थ्री डी समितीचा अभ्यास अहवाल आलेला आहे. महाराष्ट्राचा थ्री डी समितीचा अहवाल जेव्हा आपण वाचतो, दांडेकर, देगलूरकर आणि देशमुख ही समिती होती आणि या समितीनं महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नासंदर्भात विधिमंडळात जो अहवाल सादर केला तो इतका सुंदर आहे की महाराष्ट्राचं भविष्य आणखी पन्नास वर्ष शंभर वर्ष काय असणार आहे पाण्याचं, याची मीमांसा आपल्याला त्यामध्ये वाचायला मिळते. शेतीची पाण्याची व्यवस्था आम्ही कधी समजून घेणार आहोत की नाही? किती पाणी प्रत्यक्षात धरणात येतं, शेतीसाठी किती जातं, वाया किती जातं, पिण्यासाठी किती जातं, या प्रकारची विचार असेल आपण जी करण्याची आवश्यकता आहे ती आपण करताना दिसत नाही. महाराष्ट्राच्या शेती व्यवस्थापनामध्ये शेतीचं पाणी हा महत्त्वाचा विषय नाही राज्यकर्त्यांसाठीचा. पिण्याचं पाणी हा अग्रक्रमाचा भाग आहे. दुसरा अग्रक्रम जो आहे तो औद्योगिक विकासाचा आहे आणि तिसरा अग्रक्रम शेतीचा आहे. म्हणजे शेती आम्हाला पाण्यासाठी महत्त्वाची नाहीच. त्यामुळे शेतीचे प्रश्न मी जेव्हा समजून घेतो तेव्हा शेतकरी त्याला पर्याय शोधताय, मग विहिरी खोदताय. आता तुम्ही जर गावामध्ये गेला आणि गावातल्या तलाठ्याला असं विचारलं की आपल्याकडे किती प्रमाणामध्ये विहिरी खोदलेल्या आहेत, तर तुमच्या लक्षात असं येईल की राज्यातलं मोठं क्षेत्र हे केवळ विहिरीसाठी वापरलं गेलेलं आहे. आणि आता विहिरीची तेरा तेरा चौदा चौदा पंधरा पंधरा परस खोल परस हे मापनाची एक व्यवस्था आहे. शेतकरी ज्या पद्धतीने विहिरीची खोली मोजतात त्याला परस असं मापन म्हणतात. तर ती मापन व्यवस्था म्हणजे माझ्या गावामध्ये एकोणावीसशे सत्तर साली फक्त पस्तीस विहिरी होत्या, आज दोन हजार चोवीस साली साडेसातशे विहिरी आहेत. विहिरींचं प्रमाण वाढत आहे, शेतीचं उत्पादन वाढत आहे, पण जमिनीतलं पाणी हळूहळू कमी होत आहे. त्याच्या संदर्भात पर्यावरणाचा ऱ्हास किती होणार आहे? म्हणजे मला शेतीच्या पाण्याचा अभ्यास करताना पर्यावरणाची बातमी मिळत जाते.
फायदा काय is treatment of that basic aura, बरोबर ना? म्हणून कोणी कोणत्याही कम्युनिकेशनला किंवा कोणत्याही सिस्टीममध्ये आवरा हा फार महत्त्वाचा विषय आहे. ठीक आहे. म्हणून तुम्ही बघा, तुम्ही किती थकून थकलेले असत तरी जा आंघोळ करा, ताबडतोब तुम्हाला बरं वाटतं. कारण तर हा जो काही सिस्टम आहे बाहेरच्या, त्यात पाहिलं जातं की तुमचं ग्रहकार्य कशा बसले आहे, त्याप्रमाणे तुमच्या होणाऱ्या घटना काय काय होणार आहे, त्यांच्या दशा महादशा, त्यांच्या नक्षत्र सगळं पाहून हे सगळं आपण करू शकतो.
पत्रकारांविषयी आजकाल फॅड की बरेच जण मीडियाला नाव ठेवतात, परंतु आज मीडिया आहे म्हणून सगळं जग आहे. अमेरिका आणि भारत याच्यामध्ये नेहमी दोन गोष्टी सांगितल्या जातात की अमेरिकेमध्ये लोकांचा पॉलिटिशियनवर म्हणजे नेत्यांवर जास्त विश्वास आहे आणि मीडियावर विश्वास नाही. मात्र भारतामध्ये पॉलिटिशियनवर लोकांचा विश्वास नाही आणि मीडियावर लोकांचा विश्वास आहे. आणि ही विश्वासार्हता आपण जपायला पाहिजे. आपल्या सगळ्यांना रवीश कुमार माहीत असेल. रवीश कुमार हे चांगले मोठे संपादक आहेत. तर त्यांना विचारलं होतं की तुम्ही तुमच्या बातम्यामध्ये असं मनोरंजन किंवा रंजकता नसते तर तुम्हाला टी आर पी मिळणार नाही. तर ते म्हटले, मी टी आर पीसाठी काम करत नाही, जे सत्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं ही माझी भावना असते. आणि त्यामुळे पत्रकारिता विश्वासातील विश्वातील सगळ्यात मोठा अवॉर्ड त्यांना मिळाला. आणि आपल्यापैकी असे अनेक आहेत पत्रकार की ते टी आर पीचा विचार करत नाही. ठीक आहे, मी हे समजू शकतो की आपला शेवटी हा व्यवसाय आहे आणि व्यवसाय चालण्यासाठी विविध मार्ग आपल्याला अवलंबले जायलाच पाहिजे. परंतु पत्रकारांमध्ये सगळ्यात मोठी शक्ती आहे ती म्हणजे नॉलेज. आणि फक्त नॉलेज हे महत्त्वाचं नाही आहे. गुरुजी पण याच्यावर मला हो म्हणतील की जोपर्यंत आपण ॲक्शन घेत नाही तोपर्यंत नॉलेजचा काहीच उपयोग होऊ शकत नाही.
तुमचे छोटे छोटे ग्रुप्स बनवा. आणि आता ते दिवस गेलेले आहेत की एक महिला दुसऱ्या महिलेला खाली खेचते किंवा पुढे जाऊन देत नाही. हे अतिशय कुणीतरी पसरवलेल्या अशा गोष्टी आहेत. मी असं मानते की महिलाच महिलेला मदत करू शकते. एक आईच तिच्या मुलीला सांगू शकते की तू बाहेर जा म्हणून. आणि एक नवरा देखील तितकीच मदत करतो. वडील, सासरे, भाऊ, बहीण हे सगळे एकामेकांना आता मदत करतात. आता ते दिवस गेले की महिलांनी आता घरी बसून फक्त स्वयंपाक, मुलं बाळं हेच करायचं. तर माझी ही रिक्वेस्ट आहे की तुम्ही सगळे एकत्र या. काय काय प्लॅटफॉर्म्सवर आपण कसं करू शकू, संदीपजींच्या मागे लागा की वेगवेगळ्या स्टेट्समध्ये आपण महिलांना एकत्र करून कसे काम करू शकू. नॅशनल लेवलला, कारण की आपल्यात तेवढं आहे की व्हॉइस ऑफ मीडियामध्ये इतकी ताकद आहे की वेगवेगळ्या मिनिस्ट्री लेवलवर, कॅबिनेट लेवलवर आपण त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांना सांगू शकतो. मध्यंतरी एक कमिटी फॉर्म झाली होती, पण मी नेहमी असं बघते की तितका उत्साह, तितका मोटिवेशन आपल्याला ह्या कामाच्या प्रती द्यावाच लागेल.
आज तुम्ही घर वगैरे सोडून इथपर्यंत आलात, म्हणजे तुम्ही पहिली स्टेप तरी उचलली. आज घरातलं काहीही बदललं जाणार नाही. मुलं आपलीच आहेत, ती आपल्याला सोडून नाही जाणार, घर आपलंच आहे. पण तुम्ही असं कार्य करा की त्यांना असं वाटलं पाहिजे की माझ्या आईने इतकं केलं, माझ्या बहिणीने इतकं केलं, मी किती केलं पाहिजे. पण त्याच्यासाठी फक्त अभ्यास, म्हणजे खूप हुशार लोक असतात पण ते लिखाण करून फक्त घरीच बसतात. तर तुम्हाला कळायला पाहिजे की वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स काय, आपण उभं कसं राहायचं, आपण जायचं कसं, आपली मांडणी कशी करावी.
अगर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पत्रकारिताला घेऊन पुढे जायचे तर हे दोन प्लॅटफॉर्म तर सगळे गरजेचं आहे. आणि अगर तुम्हाला अर्बन एरियामध्ये यायचे, म्हणजे शहराच्या भागामध्ये तुम्हाला यायचे, तर त्याच्यामध्ये ट्विटर खूप मोठा रोल प्ले करतो. आता हे तर आमच्या लक्षामध्ये येते की फेसबुक ह्याच्यामध्ये कुठे पोझिशन होतो, तर फेसबुकची एक वेगळी टार्गेट ऑडियन्स आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पैंतालीस आणि पन्नास वर्ष पुढचे लोकांना ज्यावेळेस तुम्ही बघणार ना, ते सगळं फेसबुकवरती जास्त दिसणार. पण ऑन the contrary आजचं जे सगळं मोठं युथ आहे, जे तुमच्या आज जे नरेटिव्ह सेट होतो, त्याच्यामध्ये इंस्टाग्राम आणि युट्यूब हे दोन मोठे प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याच्यामध्ये सगळं जास्त वेळ माणूस घालतो. तर का आम्हाला सोशल मीडियामध्ये हे आम्ही हे सगळे टूल्स मध्ये आहे का? अच्छा, समजा आता आज मी सांगू, महाराष्ट्रामध्ये आमच्या संघटनमध्ये कमीत कमी तीस हजार प्लस जर्नलिस्ट आहेत, तर का आम्ही सगळे जर्नलिस्ट सोबत जोडून गेलेलो आहे का? आमची काय व्हॉट्सअप वरती काय कम्युनिटी क्रिएटेड आहे का? हे माझा सर्व सोपा प्रश्न आहे. आणि तुम्ही बोलतो की माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही, माझे व्हिडिओमध्ये शंभर व्ह्यूज पण येत नाही. ज्यावेळेस मी एक व्हिडिओ क्रिएट करतो तर शंभर, तर का मी स्वतःमध्ये ग्रुप्समध्ये शेअर करतो का? पहिले पहिले आम्हाला का लाज वाटायचे की बाबा मी अगर हे कॉन्टेंट शेअर केला तर लोकांना कसं वाटणार? तर स्वतःच्या ज्यावेळेस तुम्ही एक कॉन्फिडन्स पुढे घेऊन येणार नाही की बाबा मी कॉन्टेंट क्रिएट केलं, मला गर्व आहे मी कॉन्टेंट क्रिएट केलेलं, तर मला लोकांपर्यंत हे कॉन्टेंट पोहोचणार पाहिजे. ह्याच्याच मध्ये सगळ्यात मोठी गोष्ट येते की बाबा का टेक्नॉलॉजीचा वापर करून त्याच्यामध्ये आम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो का? म्हणजे ज्यावेळेस आम्ही बोलतो एक खूप एक तीन अक्षरचा एक शब्द आहे ज्याला बोलतो S E O, that is search engine optimization.
Everybody see, till now we are fond of that crow, we are making the crow to get saved. And if you go deep in this matter also, if you go deep, crow is not an accused also. It's a cultural reflections of the moral stories. Granny solo she was selling vada, that means grandfather might be expired. In our culture, if you sell any hotels or in, even in the cook the food, the first we will keep for the crows. It's a cultural reflection that some our oldies are come in the crow format and they will take the things, offer the foods. Like that, crow takes the food which is offered by granny.
And like invaders, Satan kind of thing, that is the fox, comes and destroys the things. This is the core moral of the story. So, more than police officers, more than administration officers, more than the politicians, as like Indian Army, the journalists are the most powerful persons. We are all on national duty. Our strength is something enormous. So, first we should keep in mind about our country, about our tradition, and we should march towards the positive journalism. This is the story which was told by Vasanti, a famous journalist, who is the first lady took war photograph in nineteen seventy-one war for Times, to me. No need to read journalism, nothing. It's a simple common sense to be a journalist, to be responsible.
यथामती आणि तथापि हे दोन शब्द लिहिताना प ला पहिली वेलांटी लागते, हा त्याचा नियमाला अपवाद आहे, हे देखील लक्षात ठेवा. नियम क्रमांक सहा असा आहे, मराठी शब्दातील शेवटचे अक्षर जर दीर्घ असेल तर त्याचा उपांत्य म्हणजे त्या अक्षराच्या अलीकडचा इकार किंवा उकार हा ऱ्हस्व लिहायचा असतो. उदाहरणार्थ किडा, क ला पहिली वेलांटी आली, विडी, व ला पहिली वेलांटी, ळ ला दुसरी वेलांटी. त्याच्यानंतर नियम क्रमांक सात, मराठी आकारांत शब्दाचे उपांत्य इकार व उकार हे दीर्घ लावे. म्हणजे कठीण या शब्दामध्ये ठ ला दुसरी वेलांटी आली, नीट या शब्दाला न ला दुसरी वेलांटी आली, रतीब त ला दुसरी वेलांटी आली. नियम क्रमांक आठ, उपांत्य दीर्घ ई किंवा उ असलेल्या मराठी शब्दांचा उपांत्य इकार किंवा उकार हा उभयवचनी सामान्य रूपांच्या वेळी ऱ्हस्व लिहावा. म्हणजे गरीब हा शब्द आहे, परंतु आपल्याला लिहायचंय गरीबाला हे परवडत नाही, तर र ला म्हणजे गरीब मध्ये र ला पहिली दुसरी वेलांटी येते, परंतु गरीबाला लिहिताना र ला पहिली वेलांटी येते. तर हा नेमका फरक लक्षात ठेवा. चूल, च नुसता चूल हा शब्द तुम्ही जर लिहिला तर च ला दुसरी दुसरा उकार आहे, परंतु चुलीला चुलींना याच्यामध्ये आपल्याला पहिला उकार येतो, हे हेही लक्षात ठेवा. पण ह्या नियमाला देखील अपवाद आहे. परीक्षा हा शब्द, परीक्षा अनेक ठिकाणी आपण र ला पहिली वेलांटी पाहतो म्हणून, आणि हा लिहिलेला शब्द चुकीचा आहे, म्हणजे त्याचा अर्थ परीक्षा होत नाहीत का नाही, परीक्षा होत राहतात, परंतु परीक्षा हा शब्द लिहिताना र ला दुसरी वेलांटी वेलांटी असते, हे लक्षात.
आणि ही चळवळीमध्ये पुढे येणारी माणसं हीच अशी असतात
की जे दुसऱ्याचं दुःख टिपायचं काम करतात, दुसऱ्याच्या दुःखाचा निवारा करून त्यांना आनंद देण्याचं काम करतात, अशीच माणसं आपाप पुढे येतात. आणि हे काही माणसं संस्काराने प्रेरित होऊन येतात, काही माणसं अनुवंशिकतेने हा गुण त्यांच्यामध्ये असतो आणि दुसऱ्याची सेवा करायची, दुसऱ्याला मदत करायची अशा भावनेने ते जगत असतात. आणि म्हणून मी हे वाक्य जाणीवपूर्वक वापरलेलं आहे की आपण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जपा, कुणी असो तो पदाधिकारी. दुसरी गोष्ट, संघटनेमध्ये जसे गुण असतात, दोष, मी मागे दिल्लीला पण सांगितलं की दोष फार असतात, दोष या प्रकारचे असतात. मोठे होण्याची हौस प्रत्येकाला असते, प्रत्येकाचा अहंकार आपल्याला जपता येत नाही, सोडता येत नाही. मानवी स्वभावामध्ये अनेक दुर्दैवी गुण आहेत, अवगुण पण आहेत. अहंकार, जेलसी, निर्व्यसना, वेगवेगळ्या आता त्याची मी खोलामध्ये जात नाही. त्यातून आपोआप अशी मनामध्ये उत्पन्न होतात काही वेव्स किंवा काही काही भावना, त्यातून आपण आपल्या माणसाला दुखवतो, वेगवेगळ्या पद्धतीने दुखवतो, लालसेतून दुखवतो, आपल्याला मोठं व्हायला दुखवतो, दुसऱ्या पदावर किती वर्ष त्यामुळे दुखवतो, अनेक गोष्टी असतात. तेव्हा असं घडणार नाही याची देखील भावना आपल्या अहंकाराला, आपल्या त्याच्या मनातून निर्माण व्हायला दुर्दैवी ज्या वेळ असतात त्याला थांबवायचं काम आपणच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही.
I P डीमध्ये ज्या रुग्णांना उपचार घ्यावे लागतील, आवश्यकता पडेल त्यांना, त्यांचं सर्व बिल शंभर टक्के मोफत असेल. योजनेअंतर्गत लॅब तपासणी ज्यांना या कराव्या लागतील हॉस्पिटलमध्ये येऊन, त्या शंभर टक्के मोफत असतील. रेडिओलॉजीच्या इन हाऊस सुविधा उपलब्ध आहेत हॉस्पिटलमध्ये. X ray, C T scan हे शंभर टक्के मोफत असेल. रुग्णवाहिका ही पत्रकार बंधू भगिनींसाठी मोफत पुर-, पुरवली जाईल आणि औषधांचा जो काही खर्च असेल तो पन्नास टक्के सवलत त्यावरती विक्री दरावरती पन्नास टक्के सूट देण्यात येईल. हे सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी ही योजना असेल. या योजनेचा जो कालावधी आहे तो सर्वसाधारणपणे एक वर्षाकरिता राहील, परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की आम्ही आपल्याकडे आपल्याकडून आम्हाला एक फॉर्म भरून द्यावा लागेल आणि आमच्याकडून आपल्याला एक कार्ड मिळेल. ते कार्ड मिळाल्याशिवाय ही योजना आपल्याला कुणालाही तिचा लाभ घेता येणार नाही. या पद्धतीचं सर्वांना एक कार्ड मिळणार आहे.
त्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचा सिम्बॉल असेल, हॉस्पिटलचा सिम्बॉल असेल आणि आपली नोंदणी त्यामध्ये झालेली असेल. आमच्या हॉस्पिटलच्या प्रतिनिधींनी आपल्यापर्यंत आपली माहिती जमा करण्यासाठी एक आपले नाव, गाव, आपल्या वृत्तपत्राचं, चॅनलचं नाव असेल ते नाव आणि आपण कुठून आला ते त्याची माहिती आणि मोबाईल नंबर आपण द्यायचा आहे. आपल्या सर्वांचा एक ग्रुप आम्ही तयार करून त्या ग्रुपवरती एक फॉर्म पी डी एफ स्वरूपात टाकून ज्यांचा पुढील आठ दिवसामध्ये ज्या पत्रकार बंधू भगिनींकडून तो फॉर्म भरून आम्हाला येईल त्या सर्वांना हे कार्ड वितरित केले जातील.
संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, राष्ट्रीय सचिव दिव्या भोसले, आत्मा मालिक ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, विश्वस्त प्रदीप भंडारी, मॅनेजर सुनील पोकळे, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, आरोग्य सेलचे भीमेश मुथुला, महिला प्रदेशाध्यक्षा सविता चंद्रे आणि रश्मी मारवाडी, वैशाली पाटील आदींसह अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने, गोरख नेहे, कोपरगाव तालुका अध्यक्ष प्रशांत टेके, ज्येष्ठ मार्गदर्शक तानाजी लामखडे, संघटक नामदेव कोळपे, सचिव बापू घुमरे, सहसंघटक आप्पासाहेब रहाणे, सहसंघटक मल्हार मेहत्रे आदींसह कार्यकारिणीतील सदस्य यांनी कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर तालुका उपाध्यक्ष सुमित दरेकर यांनी सर्व पत्रकार आणि मान्यवरांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Kopargaon.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.